नौपाडा पोलीस स्टेशनने आज अ, दिनांक चौदा जुलै रोजी पासष्ट मोबाईल अ, हे रिकवर केलेले आहेत अ, आणि त्या मोबाईलचं अ- अशा पद्धतीने रिकवर केले की ठाण्यातले जे अ, रहिवासी आहेत त्यांचे पासष्ट मोबाईल रिकवर केले. त्याच्यामध्ये चक्क आज आपण पाहू शकता की ह्याच नौपाडा पोलीस स्टेशनचे माजी पोलीस हवालदार अ, शिवपुत्र घटकांबळे व ते माजी सैनिक आहेत, त्यांचाही मोबाईल मिसिंग होता आणि त्यांचा आज मोबाईल त्यांना परत मिळालेला आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया अ, ही प्रोसिजर किती झाली आणि किती वेळ लागला त्यांना. शुभ.
अ, नमस्कार, अ, मी माजी सैनिक पोलीस हवालदार शिवपुत्र घटकांबळे. मागच्या अ, मागे वीस वर्ष नोकरी करून मी ठाणे शहर पोलीस आयुक्तालयातून एकतीस मे दोन हजार चोवीसला रिटायर्ड झालेलो आहे. माझा मोबाईल अ, कामाच्या ओ- ओघात नौपाडा परिसरामध्ये चोवीस दहा दोन हजार तेवीसला हरवला होता. मी नौपाडा पोलीस स्टेशन येथे कंप्लेंट दाखल केली होती. आज माझा मोबाईल मला सुस्थितीमध्ये परत मिळालेला आहे. अ, आ- मी नागरिकांना आव्हान करू इच्छितो की मोबाईल गेल्यानंतर आपण पोलीस स्टेशनला कंप्लेंट देणं गरजेचं आहे. आजकाल टेक्नॉलॉजी एवढी वाढलेली आहे, सायबर क्राईम वाढलेला आहे, त्याचा योग्य प्रमाणे तपास होतो. फक्त आपण नागरिकांनी जागरूक होऊन वेळच्या वेळी पोलीस स्टेशनला कंप्लेंट दिली तर आपला मोबाईल आणि गेलेले पैसे परत मिळू शकतात, असं मी जनतेला आव्हान करतो. जय हिंद, नमस्कार, जय संविधान, जय भारत.
अ, स्वतः पोलीस हवालदार असून सुद्धा त्यांनी अ, पोलीस स्टेशनला कंप्लेंट करून आपला मोबाईल परत मिळवलेला आहे. मी नौपाडा पोलीस स्टेशनचे आभार मानतो आणि अभिनंदन करतो की त्यांनी आज पासष्ट मोबाईल त्यांनी रिकवर केले. धन्यवाद.
मध्ये पाणी चाललं आहे. म्हणून.